नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती न होण्याची कुठली कारणं असू शकतात, तर या विषयावरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये सर्वात जास्त आढळणारी जी समस्या आहे तर ती म्हणजे गर्भधारणेची समस्या. मित्रांनो, या समस्येमध्ये आपल्याला आपल्या पशूंवरती खूप जास्त प्रमाणामध्ये खर्च देखील करावा लागतो. त्यासोबतच आपले पशु आपल्याला खूप दिवस आपल्या अंगावरती सांभाळावे लागतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला हा जो दुग्ध व्यवसाय आहे तो त्या ठिकाणी जेवढा अपेक्षित असा नफा आहे तो त्या ठिकाणी देत नाही. मित्रांनो, मग यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती न होण्यामागची कुठली जी कारणं आहेत ती जर त्या ठिकाणी आपण व्यवस्थित शोधून काढली तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा योग्य वेळी तसेच योग्य अशा औषधांनी, योग्य अशा ट्रीटमेंटचा त्या ठिकाणी वापर करून आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा न होण्याची जी काही कारणं आहेत तर त्या संदर्भात संपूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा न होण्याच्या कुठल्याही समस्या येत असतील तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, गर्भधारणा न होणे किंवा इन्फर्टिलिटीच्या ज्या समस्या आहेत त्या एक गंभीर समस्या आहेत. यामध्ये मित्रांनो, आपली जी गाय आहे तिचे आपल्याला एक वर्षाला एक वेत येणे हे खूप महत्त्वाचे असते. तसेच यामध्ये आपली जर म्हैस असेल तर त्या ठिकाणी बारा ते पंधरा महिन्यामध्ये तिचे देखील एक वेत येणे हे तितकेच महत्त्वाचे असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा न होण्याची कुठले कारणं असतात. तर यामध्ये मित्रांनो, पहिले कारण म्हणजे आपल्या पशूंच्या प्रजनन संस्थेशी संबंधित कुठल्याही प्रकारचा आजार जर आपल्या पशूंमध्ये असेल, यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंना गर्भाशयाचा दाह असेल किंवा डिस्ट्रिक्ट ओव्हरीसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात. त्यामुळे मित्रांनो आपण त्या ठिकाणी आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने लवकरात लवकर या ज्या समस्या आहेत तर त्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपण प्रयत्न करणे महत्त्वाचे असते. तसेच मित्रांनो, यामधील दुसरे जे कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असेल, यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन असेल किंवा प्रोजेस्टेरॉन असेल यांची कमतरता झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला गर्भधारणा होण्यासाठी अडचणी या निर्माण होऊ शकतात.
तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना जननेंद्रियांचे संक्रमण झालेले असेल, यामध्ये मित्रांनो ब्रुसेलोसिस असेल किंवा लेप्टोस्पायरोसिस असेल, यांसारखे आजार जर आपल्या पशूंमध्ये झालेले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. यामध्ये मग मित्रांनो आपण आपले जे कालवडे असते त्यांचे वय ज्यावेळेस पाच ते सहा सहा महिन्याचे असते तर त्या ठिकाणी आपण यांच्या ज्या व्हॅक्सिन येतात तर त्यांचा जर त्या ठिकाणी उपयोग केला तर मित्रांनो आपल्याला या समस्या टाळता येतात. त्यासोबतच मित्रांनो यामधील पुढचे जे कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये जर अनुवांशिक दोष असेल तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला या गर्भधारणा न होण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, ही झाली आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा न होण्याची शारीरिक कारणे. आता मित्रांनो आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये कुठली जी कमतरता आहे ती जर त्या ठिकाणी आली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर काही कमतरता असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता असेल तर या दोनही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. यामध्ये मित्रांनो आहारामध्ये जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये vitamin A, vitamin D three, vitamin E, calcium, phosphorus, selenium, zinc आणि प्रोटीन्स यांची जर कमतरता आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झाली तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अडचणी या नक्कीच येणार. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झाली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंना हे जे विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, एनर्जी असेल किंवा जे प्रोटीन्स असतील तर त्यांचा त्या ठिकाणी जर योग्य प्रकारे वापर केला तर मित्रांनो आपल्याला या समस्या टाळण्यासाठी नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळेल. मित्रांनो आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा न होण्याच्या आपल्या व्यवस्थापनामधील कुठल्या चुका असतात. यामध्ये मित्रांनो आपले पशु माजावरती आल्यानंतर साधारणतः बारा ते अठरा तासाच्या दरम्यान त्यांची गर्भधारणा करणे त्या ठिकाणी महत्त्वाचे असते. यामध्ये जर आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा झाला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये जर त्यांचे आहाराचे जे व्यवस्थापन असेल ते व्यवस्थित नसेल, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस स्ट्रेस येत असेल, आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येत असेल, यामध्ये उष्णता असेल, आपल्या गोठ्यामध्ये गर्दी असेल किंवा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे व्यवस्थापन ठीक नसेल तर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अडचणी या निर्माण होऊ शकतात. तसेच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर आपले जंत निर्मूलन हे वेळच्या वेळी नसेल तर यामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची नैसर्गिक रेतन करताना किंवा कृत्रिम रेतन करताना त्यांची जर चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वापर केला तर त्या त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या गर्भधारणा होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या इन्फर्टिलिटीच्या समस्या येतात तर त्यामागील कुठली जी कारणं असतात त्या संदर्भात सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती अशा समस्या येत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही कारणं पाहिलेली आहेत त्यांना जर आपण त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.